हदगाव तालुक्यातील दहा ते बारा खेड्यातील नागरिकांना भगरातून झाली विषबाधा. हदगाव तालुक्यातील दहा ते बारा गावातील नागरिकांना भगरातून विषबाधा झाली असून अंदाजे साठ ते सत्तर जणांना विषबाधा झाली आहे. त्यावर पुढील उपचार उपजिल्हा रुग्णालय हदगाव येथे चालू असून प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वामी यांनी सर्वांची प्रकृती चांगली असून त्यांच्यावर पुढील उपचार चालू असल्याची माहिती दिली. सध्या एकादशी व महाशिवरात्रीच्या निमित्ताने नागरिक हे मोठ्या संख्येने उपवास धरत असतात. त्यामध्ये भगर हा उपवासाचा पदार्थ खातात. त्यामुळे काल एकादशी निमित्त तालुक्यातील काही नागरिकांनी किराणा दुकानातून भगर विकत घेऊन त्याचे सेवन केले असता काहींना त्या भगरातून विषबाधा होऊन त्यांना मळमळ, उलट्या होत असल्याने त्यांनी त्वरित उपजिल्हा रुग्णालय हदगाव तसेच काहींनी हदगाव येथील काही खाजगी रुग्णालयात धाव घेऊन त्यावर उपचार घेतला. यासंबंधी उपजिल्हा रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वामी यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की उपजिल्हा रुग्णालयात दाखल झालेल्या सर्व रुग्णांची प्रकृती धोक्याबाहेर असून त्यांच्यावर पुढील उपचार चालू असल्याचे कळविले. एबीएस न्यूजसाठी प्रशांत खंदारे, हदगाव, नांदेड.
काल उपास होता, तर त्याच्यामुळं रात्री चक्कर आले एकदम. हातपाय पूर्ण गळून येईल, चक्कर मार उभा टाक वाटणं झालं.
कोण्या दुकानावर भगर घेतला होता?
आम्ही ते रविवारच्या घेतला होता.
कोथळा भगरामुळं झालं. रात्री भगर खाल्ला.
हं.
एक वाजले तेव्हापासून सगळं आमच्या दोघाला झाले, नवरा बायकोला.
कुठून आणला होता भगर?
गावातूनच.
दुकानदाराचं नाव वगैरे काय आहे माहीत आहे?
विठ्ठल दुकानदार वानखेडे.
बरं.
आम्हा आम्ही भगर रात्री फराळाचा भगर खाल्ला, त्याच्या त्यांच्यामुळं आम्हाला ॲसिडिटी ॲसिडिटीचं वाटलं, पण चक्रा यायला लागल्या, आता मळमळ करायला लागलं, उलट्या जास्त झाल्या, आता हातपाय असे लई चळचळ कापायला लागले. तर जेवढा भगर खाल्ला तेवढा पडून गेला असं सगळ्याच काहीच समजन झालं असं माणसाला बोलायचं सुद्धा वाटेना झालं.